भाजपने राम मंदिराचे श्रेय घेऊ नये, राम मंदिरासाठी भाजपचे नेमके योगदान काय, असा सवाल पत्रकार परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूयात.
केल्या जात आहेत. बऱ्याच जणांना श्रीराम मंदिरासाठी काम केलं अशा अनेकांना डावललं जातं. त्यामुळे सध्या या नियोजनावरती टीका व्हायला लागली आहे. काय भूमिका एकंदरीत असणार?
पण राम मंदिराचं बांधकाम ही एक चळवळ झाली या देशाची. या देशात आम्हाला आठवतं, आम्ही लहानपणी विश्व हिंदू परिषदेचे एक एक विटाच्या कार्यक्रमापासून टू व्हीलर रॅली अयोध्यापर्यंत त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. आणि ज्यावेळेस बाबरी ढाचा पडला त्या शिवसेना प्रमुखाचं वक्तव्य तर जगाला माहिती आहे की बाबरी ढाचा शिवसैनिकांनी पाडला असेल तर त्याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी या सगळ्या विषयापासून स्वतःची बाजू लपवली होती किंवा याच्यातून बाजूला पडले होते. हे झाल्यानंतर शिवसेनेनं राम मंदिरासाठी आंदोलनं केली. पहिले मंदिर फिर सरकार ही घोषणा शिवसेनेनं दिली होती. हेच सरकार तर झोपलेलं होतं ना. नंतर कोर्टामध्ये या सगळ्या विषय सुरू झाला, कोर्टाने आदेश दिला राम मंदिर बांधण्याचा. या सरकारचं क्रेडिट काय त्याच्यामध्ये? त्यासच उद्धवजी म्हणत होते की कोर्टाचा निकाल लागत नसेल तर सरकारने अध्यादेश काढला होता का? तर नाही. सुप्रीम कोर्टानं निकाल दिल्यानंतर राम मंदिराचा निर्णय झालेला आहे. राम मंदिर त्या पद्धतीने ट्रस्ट करतो, त्याला भारतीय जनता पार्टीनं किंवा अन्य कोणी क्रेडिट घेण्याची गरज नाही. निश्चित या देशातील हिंदूंची ती चळवळ होती आणि हिंदूंच्याच ताकदीनं हे राम मंदिर होतं, हे कोणी नाकारू शकत नाही. शिवसेनेचं सुद्धा त्याच्यामध्ये मोठा सहभाग. आता काही लोक मैंने बांधा, मीच बांधलं, मीच असं केलं, मीच तसं केलं, असं दाखवण्याचा प्रयत्न करते, परंतु याला कोणताही अर्थ होणार नाही. खऱ्या अर्थानं आठवतं का कोठारी बंधूंना त्या मुलायम सिंगांच्या ठिकाणी शरीरामध्ये रक्तबंबाळ म्हणजे त्याचं रक्त गेलेलं माहिती आहे? कोठारी बंधू कुठले होते? कलकत्त्याचे होते. लक्षात आहे त्याचं? राम मंदिराच्या कार सेवकाला कशा पद्धतीने लोक शेतातून तारा कुंपाऊंड सोडून तारेतून काट्यातून वाटेतून कसे गेले हे आठवतं? त्याच्यात हे लोक होते का? आणि म्हणून हे लोक आताचे जे लोक करतात, कोणाला निमंत्रण देणं राजकीय दृष्ट्या जे सोयीचे आहे त्यांना निमंत्रण मिळतं. निमंत्रणाचे कोणी जे भुकेले ज्यांनी काम केलं ते तर बरेच लोक बाजूला, त्यांना त्या निमंत्रणाची गरज सुद्धा नाही आहे. परंतु त्याचं एक राजकीय इव्हेंट निवडणुका जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टी करते, देशाला कळतं, परंतु त्याच्यात त्यांना काही यश येणार नाही.
2024ला नरेंद्र मोदींना राम मंदिराचा फटका बसेल का फायदा?
पण लोक हुशार झालेले. राम मंदिर काही या सरकारचं क्रेडिट नाही. राम मंदिर या हिंदुस्थानातील हिंदूंच्या एक जनशक्तीच्या रेट्यामुळं आणि सुप्रीम कोर्टामुळं होतंय. आणि तुम्ही मतासाठी अशा पद्धतीनं हिंदुत्व, हिंदूंचं पोलरायझेशन करताय, मग विकास काय केला?
आणि सरकारकडून जे अनुदान जाहीर केलं होतं ते अनुदान अजून शेतकऱ्यांना मिळत नाही, त्याच्याबद्दल काय?
बिलकुल अवकाळीचं अतिवृष्टीचं कोणतंही अनुदान मागच्या वर्षीच पूर्ण मिळालेलं नाही. मागच्या वर्षीचाच विमा बाकी आहे. सरकारने 1 रुपयात विम्याचं मृगजळ तर शेतकऱ्यांना दाखवलेलं आहे, परंतु हे मृगजळ असं आहे, हे मृगजळ आहे, मृगजळ दिसत असतं पण मिळत नसतं. आणि वाटतं तशी स्थिती शेतकऱ्यांची, 1 रुपयात विमा मिळाला त्या शेतकऱ्यांना खुश ठेवलं, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरात तर काहीच पडत नाही ना. आणि म्हणून 1 रुपयात विमा सुद्धा सरकारची जी योजना ही मृगजळ शेतकऱ्यांसाठी ठरलेली आहे. मागच्या वर्षीची अजून पूर्ण मदत मिळाली नाही. सरकार घोषणा करते 40,000 कोटी, 30,000 कोटी, 10,000 कोटी, परंतु आकडे मी तर सभागृहात मांडले नाही. कोणते आकडे तुम्ही दिलेले, किती आकडे बाकी आहे सांगितलेले. सरकारने त्याच्यात दाव्यानं सांगावं की आम्ही एवढे शेतकऱ्याच्या खिशात पोहोचवलेले आहे. आता केंद्राची योजना आली, ही योजना आली, ती योजना आहे का तुमचं क्रेडिट नाही. आणि म्हणून मला असं वाटतं सरकार या सगळ्या बाबतीत, शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या बाबतीत उदासीन. सरकार फक्त राजकारण करू इच्छितं, फक्त निवडणुका जिंकू इच्छितं. या राज्याचं काही हो, या शेतकऱ्याचं काही हो, वाटोळ झालं तरी चालेल, राज्य कर्जबाजारी झालं तरी चालेल, फक्त निवडणुका जिंकल्या पाहिजे आणि आपली सत्ता आली पाहिजे, एवढ्या धुंदीमध्ये सरकार आहे.
राम मंदिरांचं जे
मांडलेली भूमिका, जर नवाब मलिक विषयी तुम्ही पत्र लिहिता तर प्रफुल्ल पटेल विषयी तुमची भूमिका काय याची सुस्पष्टता आली पाहिजे. शिवसेनेच्या एक नाशिकचे पदाधिकारी बडगुजर यांच्याविषयी सलीम गुप्ताचं तुम्ही कनेक्शन लावता तर तुमच्या मंत्री कासकर, इक्बाल कासकर जे दाऊद इब्राहिमचे भाऊ आहे, त्यांच्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये मेजवानी जोडतात, त्याच्याविषयी खुलासा आला पाहिजे. परंतु हे कोणतेही खुलासे सरकारकडून कधीही अद्यापही आलेले नाही. सरकार याविषयी मूक गिळून गप्प बसलेलं आहे की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. विकासाची असमानता आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना निधी, बाकी विरोधी पक्षाकडे दुर्लक्ष करणं, सत्ताधारी पक्षाच्या लोकांची दादागिरी चालूच आहे. काल का परवा काहीतरी महेंद्र दळवी जे आमदार आहेत त्यांचं काही प्रकरण समोर आलं. ठाण्यामध्ये जी घटना झाली होती, मुलीच्या अंगावर गाडी चिरडण्याचे MSRDCचे एक अधिकारी, त्यांच्या मुलानं अजूनही त्याच्यामध्ये 307 376 दाखल नाहीये. SIT स्थापन केल्याची घोषणा करते, परंतु SIT साध्या गुन्ह्यामध्ये पुन्हा दुरुस्ती सुद्धा करत नाही. आणि म्हणून एक बेबंदशाही या राज्यात सध्याच्या घडीला माजलेली स्थिती निर्माण झालेली आहे. त्याला मिळायला पाहिजे होते, पण आतापर्यंत फक्त 10-10 हजारचे 2 टप्पे त्याला मिळालेले. त्याने मला सांगितलं, माझी त्याची रिसिप्ट वगैरे सगळी मागवली, आता आली असेल माझ्या व्हॉट्सअपवर, मी बघितली नाही.
ही स्थिती महाराष्ट्राची आहे. कांद्याच्या निर्यातीला केंद्राने बंदी घातली. काय केलं सरकारने? सरकारने केलं काय? केंद्र सरकारने काय केलं? मी सांगतो ना, हे सरकार दिल्लीच्या इशाऱ्यावर नाचणार. आवाज तरी उघडला का जाऊन? दिल्लीत जाऊन इथल्या मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची भूमिका मांडली का? तर नाही मांडली. उलट त्यांचे निर्णय गुपचूप ऐकतात, गुमान ज्याला म्हणतील गुमान ऐकतात आणि त्याची अंमलबजावणी करतात. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याची भुजबळांची जी भूमिका होती ती आधीची होती. आता भुजबळांच्या भूमिका तर आधीच बदललेल्या. भुजबळांच्या भूमिका आधी आपल्याला माहिती मंडलाच्या बाजूने होत्या, आता कमंडलाच्या बाजूने, सगळी दुनियाच बोलते. तेव्हा भुजबळांची भूमिका बदललेली या राज्यामध्ये. आता कोणाच्या बाजूने बोलतात? एक मंडलाची बाजू घेऊन भुजबळ लढणारे नेतृत्व बघितलेलं आहे, त्यांनी शिवसेनेतून त्याच्याविषयी आवाज उठवला आणि आज कमंडलाची बाजू घेऊन ते लढत आहे. त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा काय करणार शेतकऱ्यासाठी? सत्ते पुढे शहाणपण चालत नाही. ईडीची इन्क्वायरी आता रद्द करून घेतली, स्वतः जेलमध्ये जाऊन आले, ईडीची इन्क्वायरी होती ती रद्द झाली. आता का रद्द झाली? या सगळ्या भूमिका त्याच्यामुळे घ्याव्या लागतात.